Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही सगळे दिवाळीच्या उत्साही, आनंदी वातावरणात असाल. कपडे, घरातील वस्तू खरेदी जोरदार सुरू असेल. फराळ तयार करण्याची गडबड तर असणारच. असे संपूर्ण शहर आनंदोत्सव साजरा करत असताना एक घटक मात्र असा आहे जो गेले जुलै महिन्यापासून पगाराची वाट पाहत आहे. होय, जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत पाणी पुरवठा व स्वच्छता विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा गेल्या तीन महिन्यापासून मानधन निधी अभावी प्रलंबित आहे. वेळेवर पगार होत नसल्याने त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. राज्यस्तरावर वारंवार निधीची मागणी करूनही कंत्राटी कर्मचाऱ्यांना निधी मिळत नाही. स्वच्छता व पाणी पुरवठा यासारख्या महत्त्वाच्या विभागांचे कामकाज हे कंत्राटी कामगारांच्या बळावर केले जात आहे. हे कंत्राटी कामगार जिल्हा परिषदेच्या यंत्रणेचा कणा असताना देखील यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे त्रस्त झालेले कंत्राटी कर्मचाऱ्यांनी दहा ऑक्टोबर रोजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे आपले मागणीचे निवेदन सादर केले आहे. दिवाळीच्या अगोदरच जलजीवन मिशन अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मानधन उपलब्ध करून द्यावा असे पत्र प्रधान सचिव, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग, मंत्रालय, मुंबई यांना पाठवून आम्हाला मानधनासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी पाणी व स्वच्छता विभागातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे केली आहे. यावेळी H R D Punjaji Deshmukh, I C Kavita Saraf, Swapnil Deshmukh, B R C Prajyot Bhongade, panchayat समिती बाबुळगाव, बी आर सी कमलेश खोब्रागडे, पंचायत समिती झरी यांच्यासह अनेक कंत्राटी कर्मचारी उपस्थित होते.
Audio Jungle. Audio Jungle.